मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी घडतात ह्या घडण्यासाठी एक ऊर्जेची आवश्यकता आहे. मग ह्याच ब्रह्मांडामध्ये अनेक ऊर्जा आहेत. ग्रह ताऱ्यांच्या ऊर्जा झाल्या, वायूच्या ऊर्जा झाल्या, जे रसायनं आहेत त्यांची ऊर्जा झाली, अनेक प्रकारचे आहेत. सनातनी वास्तव हेच ते सनातनी वास्तव आहे. याच त्या सनातनी वास्तवाला काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझे विचार पडत असतील तर लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, ह्या माझ्या शृंखलेमध्ये मी एक उल्लेख केला आहे. आता तो उल्लेख सुरुवातीचा काय आहे? दानव, दैत्य, राक्षस आणि असुर हे गुणधर्म आहे मित्रांनो. दुसरा गुणधर्म कोणता? तर मनुष्य, माणूस, मानव ह्या एक गुणधर्म आहे. आणि तिसरा गुणधर्म आहे देव, ईश्वर, भगवान, परमेश्वर, परमात्मा असे हे तीन गुणधर्म आहेत. एक विचारधारा आहे, त्याच्यावरती आपण चर्चा केलेलीच आहे. आणि ही चर्चा करताना आपण देव, ईश्वर, परमेश्वर ह्याचीही आपण चर्चा केली. मित्रांनो, त्याबद्दलही मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे, ते वास्तव काय आहे. मित्रांनो, देव किंवा दानव किंवा मनुष्य आपण जरी त्यांचा उल्लेख केला तर ती एक ऊर्जा आहे, म्हणजे ज्याला आपण आत्मा म्हणतो, ती ऊर्जा आहे. त्या ऊर्जेवरतीच आपलं हे शरीर चालते आणि त्यानंतर आपण विचार करतो, निर्णय घेतो. मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी घडतात ह्या घडण्यासाठी एक ऊर्जेची आवश्यकता आहे. मग ह्याच ब्रह्मांडामध्ये अनेक ऊर्जा आहेत. ग्रह ताऱ्यांच्या ऊर्जा झाल्या, वायूच्या ऊर्जा झाल्या, जे रसायनं आहेत त्यांची ऊर्जा झाली, अनेक प्रकारचे आहेत. ह्या ज्या ऊर्जा आहेत ह्या ऊर्जांचा समस्त सृष्टीवरती परिणाम होत असतो.
त्याच्यावरती त्याचे विविध प्रकारचे परिणाम होत असतात. ग्रह ताऱ्यांचे वेगळे परिणाम असतात. हे जे काय वायू ह्या भूमंडळात आहेत त्यांचे परिणाम वेगळे असतात, किंवा जी रसायनं आहेत त्या रसायनांची सुद्धा परिणाम आणखीन वेगळ्या प्रकारचे असतात. मित्रांनो, हाच तो परमेश्वर आहे, हाच तो देव आहे. ते ऊर्जा लक्षात आलं का? त्या ऊर्जेचा सकारात्मक आपण वापर केला आपल्या आयुष्यात आणि त्याच्यातून जी काय फलप्राप्ती होईल ती सकारात्मकच असते, त्याला आपण देव म्हणतो. आणि जी नकारात्मक असेल ह्याच ऊर्जांचा वापर करून जर त्याचा उपयोग नकारात्मकतेच्या दृष्टीने केला तर तो असुर, दानव, राक्षस वगैरे वगैरे. मित्रांनो, म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये जे ब्रह्मांडी तेच पिंडी आणि जे पिंडी तेच ब्रह्मांडी असं म्हटलं जातं. आता हे ब्रह्मांडी आणि पिंडी काय आहे? ब्रह्मांडी काय आहे? तर हे पंचऊर्जा, पाच ऊर्जा, अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी, हे पाच ऊर्जा आहेत, हे पाच तत्व आहेत. आणि तेच पाच तत्व मनुष्य प्राण्याच्या शरीरामध्ये सुद्धा आहेत. अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी. म्हणून आपण काय म्हणतो, जे ब्रह्मांडी तेच पिंडी. मग ह्या ऊर्जाच जर आपण सकारात्मकतेच्या दृष्टीने जर त्याचा वापर केला तर त्याचा उपयोग, वापर ह्या सृष्टीमध्ये सकारात्मकच होईल, आणि नकारात्मकतेने केला तर त्याचा वापर, उपयोग हा नकारात्मकतेकडे, विध्वंसाकडेच जाईल. आता कोणत्या स्वरूपाच्या ऊर्जेचा वापर सकारात्मक करायचा की नकारात्मक करायचा ते ज्याच्या त्याच्या कर्मानुसार आहे, कृतीनुसार आहे, विचारानुसार आहे, त्याच्या गुणधर्मानुसार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सृष्टीमध्ये, ह्या ब्रह्मांडामध्ये त्या ऊर्जेचा वापर आपल्या मनावरती, आपल्या तनावरती ज्या प्रकारे होत असतो त्याच प्रकाराला आपण काय म्हणतो, एक क्रिया म्हणतो. त्याच प्रकाराला आपण क्रिया म्हणतो. अशी क्रिया, प्रक्रिया ह्या भूमंडळावरती, या सृष्टीमध्ये घडत असते आणि त्याच्यातूनच नकारात्मकता आणि सकारात्मकता निर्माण होते. आता आपल्याला नकारात्मकतेकडे जायचं की सकारात्मकतेकडे जायचं? शेवटी एक उदाहरणार्थ आपण सुरी घेतली, तर त्या सुरीचा वापर आपल्याला एखाद्याची हत्या करण्यासाठी सुद्धा होतो आणि एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी, म्हणजे सिझरिन करण्यासाठी, ऑपरेशन करण्यासाठी, शस्त्रक्रिया करण्यासाठी त्या सुरीचा वापर करता येतो आणि त्या सुरीचा वापर एखाद्याचा जीव घेण्यासाठी सुद्धा होतो. मग त्याचा वापर कोणत्या प्रकारे करायचा, त्या साधनांचा, त्या वस्तूचा, त्या गोष्टीचा, हे निर्भर कोणाच्यावर असते? मनुष्य प्राण्याच्या हातात. त्यांनी असुरात्वाकडे जायचं की दैवत्वाकडे जायचं हा त्याचा निर्णय आहे. लक्षात आलंच असेल मित्रांनो, हे गुणधर्म आहेत आणि हे गुणधर्म जोपासणं हे आद्य कर्तव्य कोणाचं आहे तर मनुष्य प्राण्याचं. हेच ते सनातनी वास्तव आहे. देव असा कुठे ज्या का सांकेतिक स्वरूपात आहेत तो असा कुठून प्रकट होत नाही, तो आपल्या चराचरामध्ये आहे, तो चराचरामध्ये आहे. म्हणून आपण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्तगुरु, त्रिमूर्ती, हे तीन गुण आहेत. ब्रह्मा विष्णू महेश हे गुणधर्म आहेत. ह्या गुणधर्मांना समजून घेणं आवश्यक आहे आणि त्या गुणधर्माच्या आधारे आपल्या जीवनात काय परिवर्तन आणायचं असेल, आपल्या जीवनात काय सकारात्मकता आणायची असेल तर आपल्या तिन्ही गुणाचा आपल्याला वापर करावा लागतो. दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत अवगोष्टीचा, अवगोष्टींना, वाईट गोष्टींना धुवून काढणं, त्याच्यापासून आपल्याला अलिप्त ठेवणं, त्याच्यापासून आपलं संरक्षण करणं, तेच अवधूत. अव म्हणजे वाईट, धूत म्हणजे धुणं, संपुष्टात आणणं, नष्ट करणं. आणि असंच चिंतन करून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त म्हणजे अचानक, लक्षात घ्या, दत्त म्हणजे अचानक. आपण म्हणतो ना, अरे तू दत्त म्हणून माझ्यासमोर उभा राहिलास, अचानक आलास, म्हणून आपण म्हणतो, एक वाक्प्रचार वापरतो दत्त म्हणून. अरे तू दत्त म्हणून माझ्यासमोर उभा राहिला, अरे हा दत्त म्हणून एकदम अचानक समोर आला, अचानक दत्त, गुरुदेव दत्त, तो गुरुदेव आहे, त्या तीन गुणांनी युक्त, म्हणून त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा. हे तीन गुण आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे, तरच आपण दैवत्वाकडे जाऊ शकतो. आता निर्णय तुमच्या हातात आहे, हेच ते वास्तव आहे. लक्षात आला का मित्रांनो? जे सांकेतिक स्वरूप आहे गुरुदत्ताचं किंवा शंकराचं, ब्रह्माचं किंवा विष्णूचं, ते एक सांकेतिक स्वरूप आहे, पण वास्तवात काय आहे? हे तीन गुणधर्म आहेत. आपण यापुढे गुरुदेव दत्त, दत्तावरती सुद्धा आपण चर्चा करू, त्या सांकेतिक स्वरूपावरती सुद्धा चर्चा करू. पण थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल, गुरुदेव दत्त, देव, परमेश्वर, ईश्वर आणि दानव, दैत्य, राक्षस, असुर याच्यामध्ये काय फरक आहे, हेच ते वास्तव आहे. सनातनी वास्तव हेच ते सनातनी वास्तव आहे. याच त्या सनातनी वास्तवाला काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझे विचार पडत असतील तर लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते सनातनी वास्तव आहे. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.